नमस्कार. अभ्यासरूपी मेहनत करून अधिकारी होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आपण येणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी तयारी करताना महत्त्वाच्या प्रश्नांची तयारी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आतापर्यंत मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारलेल्या महत्त्वाच्या टॉपिकची तयारी आपण करणार आहोत आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न, महत्त्वाचे टॉपिक सोप्या पद्धतीने कसे आपण परीक्षेत सोडवू शकतो ते प्रश्न जे आहेत ते आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण आपला आजचा पहिला प्रश्न बघूयात. आपला प्रश्न आहे पोलीस भरती 2018 मधील परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे आणि या प्रकारे प्रश्न आपल्याला परीक्षेत नियमित मिळणार देखील आहे. तो प्रश्न आहे, रामने आपल्या शेताच्या 1/2 भागामध्ये हरभरा लावला, 1/4 भागामध्ये भुईमूग लावला आणि उरलेल्या 18 एकर शेतामध्ये ज्वारी लावली, तर त्याचे एकूण किती एकर शेत आहे? तर आपण हे प्रश्न सोडवतोय. अतिशय सोप्या प्रकारे आपण प्रश्न सोडवूयात. सपोज आपण इथे शतमान पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळवूयात. आपण एकूण जे शत आहे टक्केवारीमध्ये जे म्हटलेलं आहे, म्हणजेच अपूर्णांकात जो भाग दिलेला आहे तो आपण एकूण भाग 100 मानला. आपण एकूण भाग इथे 100 मानतोय आणि आता आपण एकदम सोप्या प्रकारे बघूयात. 100 एकूण भागाच्या 1/2 भागामध्ये हरभरा पेरला, म्हणजे 100च्या 1/2 भाग आपण जर पाहिला तर आपल्याला किती मिळणार आहे? 50. 50 भागामध्ये हरभरा पेरला, बरोबर, आणि 1/4 भागामध्ये भुईमूग पेरला. 100च्याच 1/4 भाग म्हणजेच किती होऊन जाईल? 25 चौक 100, म्हणजे 25 भागामध्ये भुईमूग जो आहे तो पेरला, बरोबर आहे. म्हणजे 100 एकूण भागांपैकी साधारणतः पुढे म्हटलं उरलेल्या 18 एकर शेतामध्ये ज्वारी लावली, म्हणजे 100 एकूण भागापैकी 75% भागामध्ये, 75 भागामध्ये हरभरा आणि भुईमूग लावला आणि उरलेला आता भाग किती असणार आहे? 25% भाग असलेला आहे. आपण म्हणतो इथे उरलेला भाग असणार आहे 25. आता या उरलेल्या भागामध्ये त्यांनी काय केलं, उरलेल्या 18 एकर शेतामध्ये ज्वारी लावली. उरलेला भाग किती आहे? 18 एकर, आणि आपण ते भागमध्ये किती काढलेला आहे? 25. याचा अर्थ काय आहे, आपण सहज सोडवू शकतो इथे की 25 भाग उरलेला असताना ते 18 एकर म्हटलं जात आहे. आपण म्हटलंय त्याचं एकूण शेत किती एकर आहे, म्हणून 100 भाग बरोबर आपण काढतोय. 25 भाग बरोबर 18, तर 100 बरोबर किती? आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. कसं करणार आपण ते मग 100 गुणिले 18 भागिले आपण करतोय 25, 25 चौक 100, बरोबर. आपल्याला उरले किती? 4 गुणिले 18, 18 चौक किती असणार मग 72. आपलं उत्तर असणार आहे बघा इथे पर्यायामध्ये 72 हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे आपण याच प्रश्नाचं उत्तर शतमान प्रकारे सोडवू शकतो, अतिशय सोप्या प्रकारे, काहीच नाही, जास्त काहीच नाही. या गोष्टी आपण सहज ओरली मिळवू शकतो. 50% भाग, 1/2 भाग, 1/4 भाग आणि अशा प्रश्नांची उत्तर आपण सहज मिळवू शकतो. आपण लगेचच पुढचा क्वेश्चन पाहतोय. पुढला प्रश्न आहे पोलीस भरती 2018 मध्येच विचारलेला प्रश्न आहे. या प्रकारचे प्रश्न देखील परीक्षेत खूप असतात. प्रश्न आहे एक्सच्या 20% चे 20% बरोबर 20 आहे, तर एक्सची किंमत किती? इथे एका संख्येच्या असं देखील शब्दप्रयोग होऊ शकतो. आपण याची मांडणी करतोय. एक्स च्या म्हटले, इथे च्या म्हणजे मराठीमधला जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो गुणाकार. कसं म्हणणार आपण मग? एक्सच्या 20% म्हटलं की छेद 100 घेतोय आपण. 20% एक्सच्या 20% पुन्हा चे आलाय म्हणजे पुन्हा गुणाकार चिन्ह, चे चा ची चे शब्द आले की गुणाकार चिन्ह घेतोय आपण. 20% चे पुन्हा 20%, टक्के म्हटलं की छेद 100, 20% बरोबर 20 आहेत. आपण मांडणी करून घेतली. एक्सच्या 20% चे 20% बरोबर 20 आहेत, तर एक्सची किंमत किती? आपल्याला फक्त आता क्वेश्चन सोडवायचा आहे. 20 एके 20, 20 पाचा 100, 20 एके 20, 20 पाचा 100. आपल्याला बरोबर चिन्हाच्या डावीकडे काय मिळतंय? एक्स गुणिले इथे 1 म्हणजे सेम एक्स राहिलं आणि इथे 5 गुणिले 5, 5 पाचा 25 बरोबर आपल्याला इकडे मिळतात 20. आपल्याला एक्सची किंमत हवी आहे म्हणून एक्स बरोबर हे भागाकाराचे 25 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आले तर ते गुणाकारात जातील. आपल्याला मिळणार आहे 20 गुणिले 25, म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे 25 दोने 50, आपलं उत्तर असणार आहे 500. एक्सची किंमत आहे 500. आपल्या पर्यायामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय 500 दिसतोय. फक्त प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आणि ते कशी मांडणी करायची आहे एवढंच पाहायचं आहे. पुढला प्रश्न पाहतोय. 2018च्या पोलीस भरतीमध्ये विचारलेला पुढला प्रश्न वयवारीवरती आहे. प्रश्न आहे अ आणि ब यांच्या वयाची बेरीज 42 वर्ष आहे. अ हा ब पेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे, तर अ चे वय किती? वयवारी टॉपिकमधील हा सगळ्यात साधारण प्रश्न आहे. सर्वात आधी दोघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे आणि अ हा ब पेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे आपण अ आणि ब यांच्या आधी वय मिळवूया. जसं की अ हा ब पेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे, आपण ब चे वय जर एक्स मानले तर अ हा ब पेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे इथे एक्स अधिक 6 हे आपल्याला मिळेल अ चे वय, बरोबर. आपण ब चे वय एक्स मानले, अ हा ब पेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे म्हणून एक्स अधिक 6 ने मोठा आहे म्हटलं तर अधिक चिन्ह येतं. आपल्याला दोघांचे वय मिळाले, अ चे वय आहे एक्स अधिक 6 आणि ब चे वय आहे एक्स, दोघांच्या वयाची बेरीज आहे 42 वर्ष. आपण ते मांडून घेऊयात. मग अ चे वय आहे एक्स अधिक 6 आणि ब चे वय आहे एक्स, दोघांच्या वयाची बेरीज आहे 42 वर्ष. आपण समीकरणात ते मांडलं. एक्स अधिक एक्स आपल्याला मिळालं 2x अधिक 6 बरोबर 42. आपल्याला इथे 2x बरोबर हे अधिक 6 आहे, संख्या एक साईडला चलपद एक साईडला आपण घेतोय.
तर अधिक 6 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आलं तर ते वजा होतील, आपल्याला मिळणार 42 वजा 6, बरोबर. आपल्याला 2x बरोबर किती मिळणार आहे इथे मग साधारणतः 36, बरोबर. 36 आपल्याला मिळणार आहे 2x बरोबर. म्हणून आपल्याला x ची किंमत मिळणार आहे. हे 2x मध्ये 2 आणि x गुणाकाराचं चिन्ह आहे, बाजू बदलले तर ते भागाकारामध्ये जातील. साधारणतः 36 भागिले आपण 2 केलं तर आपल्याला x ची किंमत मिळणार आहे किती, 18. 18 दोने 36. आपण x जे वय आहे ते ब चे मानले, म्हणजे ब चे वय 18 वर्ष आहे आणि ब पेक्षा अ हा साधारणतः 6 वर्षांनी मोठा आहे, म्हणजेच अ चे वय असणार आहे 18 अधिक 6, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे किती, तर साधारणतः 24 वर्ष, बरोबर. 18 अधिक 6 आपलं उत्तर असणार आहे 24 वर्ष. म्हणजे हे प्रश्न साधारण आहेत, फक्त मांडणी आपल्याला करताना काळजीपूर्वक करायची, कोण कोणापेक्षा कितीने मोठा आहे, लहान आहे किंवा किती पट आहे. पट म्हटले की ते गुणाकारामध्ये मांडायचं आहे. ने अधिक आहे, ने कमी आहे. ने अधिक म्हटलं तर बेरजेच्या चिन्हात मांडतोय, ने कमी म्हटलं तर वजाबाकीमध्ये मांडतोय. पुढचा प्रश्न पाहतोय आपण, शेकडेवारीचा प्रश्न आहे. नफा तोटा या बेसवरती प्रश्न विचारलेला आहे. 20% नफा घेऊन एक वस्तू 60 रुपयात विकली जाते, तर ती वस्तू 70 रुपयांना विकली तर शेकडा नफा किती? 2018च्याच पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. 20% नफा घेऊन 60 रुपयाला विकली. आपण काय करूया, त्या वस्तूची जी मूळ किंमत आपण 100 शतमानाने लावूयात. म्हणजे जर आपण साधारणतः 100 जर इथे एक मूळ किंमत म्हणून आपण घेतली तर या मूळ किमतीवरती 120% नफा म्हटलंय, म्हणजे 20% नफा घेऊन ती वस्तू 60 रुपयाला विकली. 100वर आपल्याला 20% किती मिळणार आहे, तर 100वर 20% 20च मिळतील, बरोबर आहे. थोडक्यात ती किंमत किती होऊन जाईल मग 120. म्हणजे 120 बरोबर त्यांनी किती म्हटलेलं आहे, 60 रुपये. 20% नफा घेऊन 100वर 20% म्हणून 120, 120 बरोबर 60 म्हटलं आपण. 20% नफा घेऊन एक वस्तू 60 रुपयाला विकली जाते, तर ती वस्तू 70 रुपयांना विकली. आता इकडे आपण किंमत लिहिलेली आहे म्हणून जर ती वस्तू 70 रुपयांना विकली तर शेकडा नफा किती, 100वर किती नफा होईल आपल्याला काढायचं आहे. आपण एकदम सोप्या पद्धतीने मांडलेलं आहे. 120 बरोबर 60 तर किती बरोबर 70, कारण आपल्याला टक्केवारी काढायचं आहे इथे. पुढे करतोय आपण तिरकस गुणाकार, कसं करणार आपण ते मग 120 गुणिले 70 भागिले करतोय आपण 60, तिरकस गुणाकार करतोय आपण, बरोबर. 60 बघा इथे आहे, 60 दोने 120, बरोबर आहे. मग इथे 70 गुणिले 2 आपल्याला किती मिळणार आहे, 7 दोने 14 म्हणजे 140. 140 आपल्याला मिळून जाईल. आपल्या वस्तूची मूळ किंमत किती होती, 100 म्हटलेलं आपण, बरोबर आहे. 100वर वाढ किती झाली, 40 रुपयाची. याचा अर्थ काय आहे, नफा किती असणार आहे, 40%. आपलं उत्तर असेल 40%. ही शतमान पद्धत अतिशय फायदेशीर ठरेल परीक्षेमध्ये, वेळ वाचवणारी आणि ॲक्युरेसी सुद्धा आपल्याला टिकवता येऊ शकेल.
पुढला प्रश्न आहे, राम व त्याची 3 मुले यांच्या वयाची सरासरी, इथं महत्त्वाचा शब्द आहे सरासरी, यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष आहे. राम आणि त्याची 3 मुले म्हणजे राम 1 आणि 3 मुले असे एकूण झाले 4 जण आणि चौघांच्या वयाची सरासरी आहे 13 वर्ष. वयाची सरासरी दिलेली आहे 13 वर्ष, म्हणजे आपण इथे त्या चौघांचं एकूण वय मिळवू शकतो 13 गुणिले 4 करून, ते असणार 13 चौक किती आपल्याला मिळणार आहे तर 52 वर्ष. म्हणजे राम आणि त्याची 3 मुले मिळून झाले एकूण 4 जण, त्यांचं एकूण वय आपल्याला किती मिळालं तर 52 वर्ष. त्यांनी पुढे म्हटले सर्वात लहान मुलाचे वय 2 वर्षाचे आहे, त्याची 3 मुलं आहेत, सो पहिला मुलगा, दुसरा आणि तिसरा. तो सगळ्यात लहान मुलगा म्हणजे तिसऱ्या क्रमांकाच्या मुलाचं वय आहे 2 वर्ष, ओके, याचं वय आहे 2 वर्ष आणि मुलांमध्ये प्रत्येकी 2 वर्षांचे अंतर आहे. म्हणजे जर लहान मुलाचे वय 2 वर्ष असेल तर त्याहून जो मोठा आहे त्याचे वय असणार आहे 4 वर्ष आणि त्याहून जो मोठा मुलगा त्याचं वय असणार आहे 6 वर्ष, कारण सगळ्यांमध्ये प्रत्येकी 2-2 वर्षांचे अंतर आहे. म्हणजे यांची बेरीज आपल्याला किती मिळणार आहे 6 आणि 4 10 2 12, म्हणजे त्याच्या 3 मुलांचं एकूण वय झालं 12 वर्ष, बरोबर. म्हणजे 3 मुलांचं एकूण वय जे आहे ते 12 वर्ष झाले आणि इथे चौघांचं एकूण वय आहे 52 वर्ष. ज्या ह्या 52 मध्ये त्याच्या 3 मुलांबरोबर रामचंही वय आहे, म्हणून 52 मधून आपण त्याच्या 3 मुलांचं 12 वर्ष वय जर वजा केले तर आपलं उत्तर असणार आहे 40 वर्ष. म्हणजे सरासरी आणि वयवारी याच्यावरती आधारित हा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे, फक्त प्रश्न वाचताना सरासरी वय दिलेलं आहे हे लक्षात घ्यावं लागेल. याच प्रकारे रोज आपण अंकगणित या विषयाच्या महत्त्वाच्या प्रश्नांची तयारी करणार आहोत. पोलीस भरतीची तयारी करताना अंकगणित आणि IT या दोन विषयांची जी मनात भीती असते ती भीती कमी होण्याच्या हेतूने आपण रोज काही वेळ परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांची तयारी करणार आहोत, ज्याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.